मी तुम्हाला आज दाखवणार आहे बॅक साईडची आणि प्रकारच्या ब्लाउजांची, म्हणजे तिने आपली ही कटिंग deep नेक साठी होणार आहे. 14 शोल्डर असेल तेव्हा boat नेक साठी कटिंग मध्ये काय काय बदल करायचे ते मी दाखवते. उंची 6.5 टाकली, किती टाकली? 6.5. इथं किती टाकली उंची मुंड्याला? हे आले बदल आहेत boat नेकचे. नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे बॅक साईडची कटिंग दाखवणार आहे मी. तर तुम्ही म्हणाल की बॅक साईडची कटिंग का फक्त, तर बॅक साईडची जर कटिंग तुम्ही परफेक्ट केली तरच तुमचा ब्लाऊज व्यवस्थित बसणार आहे, किंवा शोल्डर उतरण्याची कारणं, पाठीमागे मुंड्यामध्ये घोळ येतो किंवा अजून काही, तर बॅक साईडची कटिंग आधी परफेक्ट झाली पाहिजे तरच आपल्याला पुढच्या भागाची सुद्धा कटिंग परफेक्ट येणार आहे. तर ती कट आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण बरेच आपले व्हिडिओ कॉलर नेकवर आहेत, boat नेकवर आहेत आणि टिप नेकवर पण आहेत. पण यूट्यूब काय करतं, एकाच वेळी सगळ्यांना हा व्हिडिओ माझा सेंड करत नाही. तर कुणाला आज ह्याचा मिळेल, आजचा व्हिडिओ मला दुसऱ्याच लोकांना सोडतो, कालचा व्हिडिओ कुणाला आज भेटलाय तर कालच्याला कालच भेटलाय, एखाद्याला 2 दिवसांनी भेटणार आहे, असं होत राहतंय यूट्यूबवरून. त्यामुळं आता मला काय वाटत असतं की माझा हा जो व्हिडिओ आता मी अपलोड केला, शूट करून अपलोड केला, की माझे जे सबस्क्राईब लोक जेवढे आहेत, जे आता 25,000 आपले सबस्क्रायबर झालेत, तेवढ्या सगळ्यांना एकाच दिवशी जातो असं माझा ग्रह होता. पण तसं नाहीये. मी अभ्यास केला माझ्या चॅनेलवर, YT स्टुडिओवर, तर तसं नाही. इम्प्रेशन फक्त कमी लोकांना असतं, म्हणजे की आजचा व्हिडिओ थोड्याच लोकांना, सुरुवातीला 2,000 लोकांना पाठवणार, 1000 पाठवणार, 3,000 लोकांना, उद्या 5,000 लोकांना. तर हा व्हिडिओ माझा जुना झाल्यानंतर कित्येक जणांना मिळतोय. तर त्यासाठी मग तुमच्या काय होतं, लक्षातून जातं. आज मी बॅक साईड deep नेकची दाखवली, उद्या boat नेकची दाखवली आणि परवा हाय नेकची बंद गळ्याची दाखवली, तर तुम्हाला विस्कळीत होणार आहे. तर तसं न होता तुमचं मग काय होतंय, ज्ञान अर्ध अधुरं राहतंय. म्हणून मी ठरवलं की एकाच व्हिडिओमध्ये हे सगळं दाखवायचं. तर चला मग जास्त उशीर नको करायला आणि मी पटापट फक्त बॅक साईड दाखवणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट वेळी पुढच्या भागाची कटिंग दाखवेल. तर चला सुरुवातीला आपण एक स्पेसिफिक हे घेऊया, उंची. आता इथं उंची विंची मी टाकत बसत नाही, तुमची जेवढी उंची आहे तेवढी तुम्ही टाकायची आहे.
तर इथं काय करायचंय, सुरुवात कुठली घेतली मी, Deep नेकच्या गळ्याची घेते. तर Deep नेकसाठी साधारण तुमचा जर गळा 10 इंचाचा आहे, 10 इंचाच्या गळ्यासाठी काय करायचंय, इथं समजा 10 इंचाचा गळा आहे तुमचा, हा 10 इंचाच्या गळ्याला खाली रुंदी आपण 3.5 इंच द्यायची आहे गळ्याला. आणि इथं शोल्डर, आता शोल्डर मी तिन्ही ब्लाऊजला एकच शोल्डर घेते 14 इंच, हा 14 इंच ही शोल्डर असणार आहे. Deep नेक पण दाखवणार, boat नेक आणि कॉलर नेक पण दाखवणार. 3 जर इथं नाही बसले तर 2 दाखवते अगोदर, नंतर तिसरा दाखवते. तर आपण डबल फोल्ड करून घेतो, त्यामुळे 14चे निम्मे होणार आहेत 7 इंच. हे बघा, तर 7 मधून आता या 10 इंच गळ्यासाठी किती कमी करायचे, तर 2 इंच कमी करायचे, 2 इंच कमी करायचे. उरले किती आपली ही शोल्डर 5 इंच उरली. इथे सुद्धा 5 इंचावर एक खून करून घ्यायचे अशी, आणि साधारण वरून खाली 5.5 वर एक खून करायचे. तर हा आपला असा मुंड्याचा आकार होणार आहे इथून. आता इथं तुमची छाती कितीही असू दे, छाती कितीही असू दे, तुम्ही याच्यामध्ये अजिबात लूजिंग वगैरे काही ऍड न करता छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. चौथा भाग इथे टाकायचा आहे, इथून इथं. समजा 36 असेल तर 9, 38 असेल तर 9.5, 10 आणि 40 असेल तर 10 इंच, आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचंय. आणि इथं मात्र तुम्हाला थोडंसं तिरकस जायचंय असं बाहेरच्या साईडला, मुंड्याच्या बाहेर, आणि अर्धा इंच तिरकस जर गेला तरी चालतंय. आणि अशी तिरकस रेघ ओढून घ्यायची आहे मुंड्यासाठी, आणि मग आपल्याला इथून हा मुंड्याचा आकार द्यायचा आहे असा. आता त्यानंतर इथं शोल्डर पट्टी जेवढी हवी तेवढी तुम्ही देऊ शकता. मी नेहमी 3 इंचाची देत असते, तयार आपली इथं 2.25 इंचाची होते. आणि मग इथून हा आपला बॉक्स असा तयार करायचा गळ्यासाठी, आणि हा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. हे झालं आपलं Deep नेकसाठी कटिंग, म्हणजे शोल्डरची ऍडजस्टमेंट आणि मुंड्याची ऍडजस्टमेंट. छातीमध्ये आपण काहीही लूजिंग दिलेलं नाही. आता इथं काय करायचंय, तुम्ही कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच टकसाठी आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच, या पद्धतीने आपली ही कटिंग Deep नेकसाठी होणार आहे. आता समजा 14 शोल्डर असलेला आपल्याला ब्लाऊज boat नेकचा कटिंग करायचंय तर काय करायचं बघा. boat नेकसाठी काय बदल आहेत इथं दाखवते.
Boat neck आपल्याला 14 शोल्डर असेल तेव्हा boat नेकसाठी कटिंगमध्ये काय काय बदल करायचे ते मी दाखवते. ही झाली deep नेकसाठी. आता boat नेक आपला 14 शोल्डर आहे तर 14चे निम्मे किती येतात? 7 इंच. तर इथे सुद्धा आपल्याला 7 इंचावर एक खून करून घ्यायची. आणि boat नेक साधारण किती असतो? 3 इंच किंवा 4 इंच. मी मध्यावर ठेवते 3.5 इंचावर. हा, आता इथे आपण 7 वर खून करून घेतलेली आहे आणि इथून खाली 6.5 वर उंची द्यायची. कितीवर? 6.5 वर. आणि मग याच्या पुढे आपल्याला आता इथं समजा तुमचे 36 माप घेतले, समजा कितीही असू दे तुमचं माप 36 असेल तर 36चा चौथा भाग, त्यामध्ये आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन आणि 1.5 इंच, सॉरी 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच लूजिंगला द्यायचे. इथं कंबर टाकायचे, कंबर आहे 32 तर चौथा भाग 8, 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. बघा इथं काय बदल आला, इथं आपण हे लूजिंग दिलं बरोबर, आणि इथून उंची 6.5 टाकली. किती टाकली? 6.5. इथं किती टाकली उंची मुंड्याला? 5.5. इथं किती कमी करून घेतले शोल्डर मध्ये? हे 2 इंच, हे 2 इंच शोल्डरच्या निम्म्यातून कमी केले. इथं मात्र जेवढी आहे तेवढीच 7 इंच ठेवली, म्हणजे शोल्डरची निम्मे घेतले बरोबर, कारण 6.5 घ्यायचे होते, शोल्डरच्या निम्म्यातून अर्धा इंच वजा करायचे असतात, पण आपल्याला शिलाई मार्जिन पण शोल्डर जोडण्याचा अर्धा इंच प्लस करायचं असतं, म्हणून हे 7 इंच इथं आलं. हे झालं आपलं boat नेकसाठी. आता इथे तुम्हाला जेवढी पट्टी ठेवायची शोल्डर पट्टी तेवढी खून करून घ्यायची आणि मग हा आपला बॉक्स असा जाणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हा आकार गळ्याचा काढायचा आहे. आता इथं काय बदल करायचा आहे बघा, इथून आतमध्ये 1 इंच यायचं किंवा 0.75 इंच आला तरी चालतंय, 0.75 इंच आला तरी चालतंय. आणि तिथून आपल्याला हे तिरकस असं आकार द्यायचा आहे आणि मग हा आपल्याला आकार मुंड्याचा असा वळवत द्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपली ही कटिंग boat नेकसाठी होणार आहे. इथं अर्धा इंच शोल्डर स्लोप द्यायचा आहे. किती? अर्धा इंच शोल्डर स्लोप द्यायचा आहे. मगाशी आपण deep नेकला बाहेर तिरकं गेलो, पण boat नेकला आतमध्ये तिरकस आलो. आता इथं का बदल असा केला बघा, आपण ऑलरेडी इथं 2 इंच कमी करून 5 इंचाची शोल्डर झाली, मग इथून इथं सुद्धा 5 वर आपण खून करून घेतली, बरोबर ना. तर इथून इथं 5 अंतर आलं, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच किंवा पाऊण इंच प्लस करून तिरकस रेघ ओढली बाहेरच्या साईडला. हे अंतर बरोबर झालं, कारण इथं जेव्हा तुम्ही टक्स देणार आहात तेव्हा हे ऑटोमॅटिकली गळा इथं बसणार आहे आणि इथून हा असा आपला तिरकस होणार आहे, हे बघा. आणि मग हा असा मुंडा होणार आहे. बघा साधारण याच्यासारखीच याची पण दिशा झाली की नाही मुंड्याची, अशी ही पण अशी झाली बघा. तर हा बदल असतो deep नेकसाठी आणि boat नेकसाठी. इथं तुम्ही टक्स टाकायचे 1 इंचाची आणि याच्या खाली तुम्हाला जो हवा तो गळा काढू शकता boat नेकचा. याच्या खाली पाठीवर एवढे बंद जर पाठ ठेवायची नसेल तर जो हवा तो गळा इथं काढू शकता, जो हवा तो आकार इथं देऊ शकता. हे आले बदल आहेत boat नेकचे, समजलं ना. Deep neck versus boat neck. Deep neck मध्ये काय काय बदल केले आणि boat नेक मध्ये काय काय बदल केले हे मी तुम्हाला आता पुढं दाखवलेलं आहे. आता याच्या पुढं कॉलर नेक म्हणजे बंद गळा. बंद गळ्याला काय करायचं असतं साधारण याच्यावरच मी तुम्हाला दाखवते करून. इथं मात्र फक्त शिलाई मार्जिन अर्धा इंच वाढवायचं आहे. किती शिलाई मार्जिन? अर्धा इंच, म्हणजेच की 14 शोल्डर आहे तर 14चे निम्मे 7 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती झालं 7.5. इथून पण 7.5 वर एक खून करून घ्यायची तर इथं येणार आहे, बरोबर ना, इथं येणार आहे. आणि इथं छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच लुजिंग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे इथं जसं आहे तसं इथं पण जसं आहे तसं छातीचा कमरेचा चौथा भाग 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि इथे छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच लुजिंग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. बदल फक्त आपण काय केला, शोल्डर मध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवलं, इथं जेवढी शोल्डर आली तेवढंच अंतर इथं घेतलं. आता ही रेघ कुठून येणार आहे बघा, बाहेरून येणार आहे मुंड्याची अशी. आता ही जेव्हा तुमची रेघ नवीन भेटली कॉलरच्या नेकचं किंवा बंद गळ्याचं सांगते, तिथून आतमध्ये 1 इंच म्हणजे बरोबर इथंच येणार आहे, इथं 1 इंच आणि मग हे तिरकस आपला असं जाणार आहे असा. मग हा मुंडा आपला इथे वळणार आहे.
समजलं? हा मुंडा कुठं वळणार आहे? इथे वळणार आहे. आणि इथं शोल्डर स्लोप किती द्यायचा आहे तर 1 इंचाचा. आपण बोट नेकला कितीचा दिला? 1 किंवा 1.25 इंच दिला तरी चालू शकतं. तर इथं येणार आहे स्लोप, म्हणजेच हा स्लोप आपला असा पुढे इथं मिळाला. बघा बघा ऑटोमॅटिकली कसं मिळतंय बघा. बोट नेक वरून मी कॉलर नेकची कटिंग दाखवली आणि तुमचा मुंडा मग इथून कट होणार आहे असा असा. हा बदल आहे तुमचा कॉलरच्या गळ्यासाठी. आता इथं काय करायचं आहे, इथं आपल्याला छातीचा 12वा भाग, आता 36 छाती आहे तर 12 त्रिक 36, तर छातीचा 12वा भाग म्हणजे 3 इंच आलं, तर 3 इंचावर आपल्याला हा गळ्याचा आकार द्यायचा आहे. आणि इथून तुम्ही 1 इंचावर सुद्धा गळा टाकू शकता किंवा असं प्लेन ठेवून इथून तुम्ही कॉलर सुद्धा करू शकता अशी, बरोबर ना. ही कॉलर दुसऱ्या पट्टीची काढायची असते, फक्त गळा रुंदी इथं 3 इंच राहिली आणि हे पाठीमागं काही राहत नाही, प्लेन राहतो हा ब्लाऊज पाठीवर. तर हे बदल असतात बघा. 1 इंच शोल्डर स्लोप दिला, अर्धा इंच बोटनेक पेक्षा पुढे अर्धा इंच वाढवून घेतले, म्हणजे की शोल्डरच्या निम्मे प्लस अर्धा इंच, तेवढंच अंतर इथं टाकलं. उंची खाली 7.5 घ्यायचे हे सांगायचे विसरले. आपण बोटनेकला 6 घ्या, 6.5 घेतले, इथं 7.5 घ्यायचे उंची, आणि इथून पुढं हे असं असणार आहे. छातीचा चौथा भाग 1 इंच लुजिंग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, इथून आतमध्ये 1 इंच यायचंय आणि मग ही रेग आपली इथं जाणार आहे आणि हा आकार आपला असा जाणार आहे. बघा deep नेक साठी 5.5 वर मुंड्याची उंची घेतली, boat नेक साठी 6.5 वर आणि याच्यावरच coller neck साठी 7.5 वर मुंड्याची उंची घेतलेली आहे. बोट नेकला अर्धा इंच स्लोप दिलाय आणि कॉलर नेकला 1 इंच स्लोप दिलाय. इथं स्लोप काहीच दिलेला नाही, स्लोप या साईडला द्यायचंय, deep नेकला गळ्याच्या साईडला स्लोप द्यायचाय, म्हणजे अजिबात तुमचा गळा उतरणार नाही. चला, ही माहिती खूप फायद्याची आणि महत्त्वाची वाटली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र करायला अजिबात विसरू नका. छान छान कमेंट करा, जी मला कमेंट अगदी मनाला आवडेल ती मी कमेंट तुमची पिन करणार आहे. तर छान कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या टेलर बंधू भगिनी मित्र मंडळांमध्ये हा व्हिडिओ खूप शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा याचं ज्ञान भेटेल. आणि चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि आभार आहे.